हम्म.
बरं, हा करतो तुझ्यासाठी ॲक्च्युली दिवाळीचं गिफ्ट.
हा का?
हां. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. शंकरपाळ्या बनवणं सगळ्यात सोपं आहे. सगळ्यात सोपा पदार्थ म्हणजे शंकरपाळ्या. आव्यान बघ काय करते, मस्त खेळलं देतो. कुठं चाललं रे? हे बघ, असं जरी काढलं ना निघतात ते. हे बघ, आता मला आधी तळावं लागेल एवढे.
हम्म.
तू एक काम कर, तू आता ना हे लाट थोडंसं आणि एक एक कर, मी तोपर्यंत तळायला घेते.
हा.
हां,
हम्म.
जमतं का?
हम्म.
मा माझ्याकडे बघून दाखव, जमतं का मला शंकरपाळे सांगा बरं. कोणी कोणी चौकणी पण करतं. आता हा शेप चौकणी करते मी जरा, तर कोणी कोणी तिरके तिरके पण करतात. आता जी मार्केटमध्ये चितळे वितळेमध्ये भेटतात त्याचे चौकोनी शेप असतात त्याचे. थांबा, आता हे का काढू नको हे, हे आता डायरेक्ट कढईमध्ये टाक.
हॅलो.
बरोबर, आता राणीला पण जमलेत बघा.
हां.
एवढे झालेत, तळून घेते आधी.
मी अजून ते बघितलं नाही, ते बघू दुपारी.
थांब, खायचं नाही ते, तू तळल्यावर देते मम्मा. कच्चं नाही खायचं बेटा, तळल्यावर उठू ना बबडू, तळल्यावर उठू ना, तळल्यावर देते. तोपर्यंत ही काडी खेळ.
हो, पण त्यांना कळू दे.
हो खायचे, थांब जरा, मम्माला काढू दे, मग करते मी तुला. सो सांगा शंकरपाळे कसे झालेत. कलर पण असा छान आलेला आहे. काय अवेश, मम्माला जमतं का रे? मम्माला जमतं का रे? हा, मम्माला जमता? जमलं मम्माला? तुझी मम्मा तुला माहीतच नाही क्या चीज आहे. तुझी मम्मा माहिती आहे तुला क्या चीज आहे. हा देते, थांब, देऊ तुला, देते. दे का त्याला, थंड झालेलं घे. तू पण खाऊन बघ बरं, मला सांग टेस्ट कशी झाली.
गरम आहे.
अहो गरम आहे हा, थांब.
हो देते दीदी, देते, थांबते, देते, घे घे घे, खा, घे ग, खाली पडला ग, त्याला फोडून घ्या आधी.
हा बघ गरम आहे, हा बघ. बघ गरम आहे.
मला हम्म कमी गॅस होऊन जा, ठिसूळ नाही झालं ग लय, आपण पीठ भिजवलं नाही म्हणून का
नाही नाही, ते होतं बरोबर कडक थोड्या वेळाने.
होतं ना.
हम्म. हे घे.
खा, थांब थांब, दे इकडे, तू खाते, मी याला थोडं देते. मला सांग कसं झालं,
हम्म. बघा होतं ते कडक.
होत आहेत ना?
हम्म.
कसं झालं? छान आहे. आव्यांश असा एकही दिवस नाही गेला की त्याने काही वेगळं खाल्लं नाही रोज. खरं आव्यांश, मला तर वाटतं हे थोडं कमी गॅस होऊन द्यायला लागत असेल है ना.
हम्म.
बरं आजीला व्हिडिओ कॉल कर बरं, आता आपण दाखवू आजीला. शंकरपाळे चाललेलो आहे. तर आज जे शंकरपाळे आहे ते असं छानपैकी ना कमी गॅसवर चालले माझे ते शंकरपाळे. आणि आवेश आणि राणीची चालली दोघांची मस्ती बाहेर. म्हटलं चला तोपर्यंत आता हा शेवटचा पदार्थ जो की मला येतो, त्याच्यानंतर मला काही जास्त लाडू वगैरे असं काही जमत नाही आणि मी त्याचा प्रयत्न पण केला नाही, पण मी एकदा केलं होतं असंच मध्ये दिवाळीच्या हिशोबाने नाही, पण मला काय ते जमले नव्हते म्हणून मग मी आता ते काही बनवणार नाही आहे. बाकी शंकरपाळे झाला आता मस्त. तर आवाज तुम्ही बघू शकता शंकरपाळ्यांचा, मस्त झालेले आहेत. आणि राहिला प्रश्न, मस्त ठिसूळ असे झालेले आहे, खूप कडक पण नाही खूप हे पण नाही. ॲक्च्युली शंकरपाळे मी हे फर्स्ट टाईम बनवते, पण जमले मला व्यवस्थित. आईने सांगितली रेसिपी कसं करायचं काय, मग त्या हिशोबाने मी बनवले.
कुठे? इथे काय काम आहे? इथे काय काम आहे तुझं? इथे काय काम आहे?
शंकरपाळी दाखव, जमले का?
चांगलं आहे. हो हो, जमले.
पहिल्यांदा केले ना मी?
केले ना बेबी आधी.
नाही, याच्या आधी शंकरपाळी पहिल्यांदाच केले आपण, फक्त शेवाणी चिवडाच करायचं याच्या आधी.
आता नाही का?
जर की
तू एकदा केलेले आहेत, पण एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये नाही केलं.
नाही रे, अरे मी केलेच नाही आता काय सांगा. मला माहिती ना बेबी, शंकरपाळी आपण नेहमी विकत आणायचो, पण आता हे कधी भरपूर दिवस पुरते. एक किलोचे केले ना आता. कर क्रंची पण आला का त्याला थोडासा?
जास्त नाही, हे एवढं हे का पप्पा असे संपवून टाकले.
आणि पप्पा मला म्हणत होते एवढं इतकं कशाला करते, मी हे अर्धा अर्धा किलो पीठ आणलं ना, ते अर्धा किलो एक किलो. पप्पा म्हणे पावशेरच आणायचं होतं. म्हटलं आता काय म्हणा बाबा, हेच खाता ते. आणि ठीक आहे, हां ठीक आहे चल.
लक्ष संपवून टाक. हा. अरे साधं पाणी लाव ग.
साधंच पाणी ते मी धुवून आणलं ना आता, बघितलं नाही का? शेवटची क्लिनिंग झाली आता ही. झालं चल उचल. जे आहे त्या मस्तपैकी मी आता क्लीन केल्यात. टेबल क्लीन करून डायनिंग टेबल आणि काकू आता तिकडे ते फरशी त्यांनी घासली, आता क्लीन करून घेतात ते. बऱ्यापैकी फरशी चमकते, बऱ्यापैकी फरशी छान निघाली आहे. आता हे पण चेअर झालेत. फायनली आज माझं सगळं आवरलेलं आहे. साबण राहिले थोडं थोडं अजून. हम्म ते भरून घ्या, ते तिकडं नका वडू. ते याच्यामध्ये काय होतं, ते अटकून राहतं. हम्म मी आता साफ केलंय ते. काश अशी फरशी रोज राहिली असती क्लीन, किती भारी काम झालं असतं. कुर्ता मी घेतला होता तुळशीबागेतून पण आहे, तिथून मला हे हा ब्लाऊज आणि हे कुर्ता मिळाला. तर आई मला सांगते कसं आहे, कसं वाटतं आणि
मस्त आहे, छान आहे,
येईल का मला?
खूप छान.
आणि याच्या कुठली लेगिन जाईल? व्हाईट जाईल ना?
व्हाईट जाईल ना.
व्हाईटवर तर मस्त दिसेल मला असं वाटतं.
हम्म.
थोडं अल्टर करून, माझी साईज नव्हती अगं त्यांच्याकडे स्मॉल, मग त्याच्या मला ही साईज घ्यायला लागली.
व्हाईट छान दिसेल.
व्हाईट छान दिसेल ना?
हम्म.
बरं हा कुर्ता तुझ्यासाठी ॲक्च्युली दिवाळीचं गिफ्ट.
हा का?
हां
<laughs> छान आहे.
कसं वाटलं? नक्की?
हो.
हां तुझ्यासाठी आणलं मी हा. आता आम्ही सगळ्यांसाठीच घेतले, म्हणजे याच्यासाठी कपडे, माझ्यासाठी, मग तुझ्यासाठी पण घेतलं मी एक. ठीक आहे, घालून बघ बरं आता. ही कर्टन बंद करून घाल. मी बघ मस्त दिसतंय मिररमध्ये बघ.
मी काय मस्त दिसतंय ना?
इकडनं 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 आला असेल तो आता. हां कर ओपन. नाही नाही ते मागे असेल त्याच्या थोडंसं. तिकडनं ओढ मग थोडासा पुढे घे.
मी तेच करते.
अगं व्हाईटवर मस्त दिसतं का राणी?
हो, छान दिसतं.
आणि तुला फक्त काय करायचं माहिती का, फक्त इथं थोडं कमी कर, बाकी खूप खाली जास्त काही कमी नको करू, मस्त वाटतं असं.
हम्म. एक मिनिट.
आला का? हां बघ,
हम्म, छान दिसतोय कलर.
आवडला तुला?
हम्म, मस्त आहे. व्हाईटवर पण सूट होतं ना?
व्हाईटवरच छान दिसतोय तो, असं उठून दिसतोय.
छान आहे. हम्म, छान आहे. Thank you.
तर राणीला हा कुर्ता घेतला मी दिवाळीमध्ये. आता आम्ही सगळ्यांसाठी घेतला. तिला फक्त थोडासा लूज करायला लागेल ॲक्च्युली, कारण स्मॉल साईज नव्हती तर एम साईजमध्ये मिळाला हा.
हम्म.
तिथं वरती थोडंसं कमरेच्या तिथं करून घ्यायचं,
हम्म. छान.
मस्त वाटतं ना असं.
हो.
अच्छा. तर मी जो राणीला कुर्ता घेतला तो राणीला खरंच खूप आवडला. मला असं वाटलं होतं की म्हणजे कसं मला तिची परफेक्ट साईज नाही मिळाली ॲक्च्युली, कारण स्मॉल साईज अवेलेबलच नव्हती, म्हणजे संपलेली होती. मग एम साईजमध्ये मिळाला. तर तो तिला तिला म्हटलं थोडासा अल्टर वगैरे करून घे. नॉर्मली आता ती खरंच तशी बारीक पण आहे, तर पण तिला आवडला मेन म्हणजे, कारण नॉर्मली माझे चॉईसचे बरेचसे कपडे सगळ्यांना आवडतातच तसं काय म्हणायला गेलं तर. आणि राहिला प्रश्न शंकरपाळ्यांचा, तर शंकरपाळी पण एकदम मस्त झाले. म्हणजे आता शंकरपाळी दोन तीन दिवस झाले, तर आम्ही आत्ता खाल्ले ना, तर ते असून इतके चविष्ट लागतात ते ना की म्हणजे असे क्रंची पण आलेला आहे, थोडा सॉफ्टनेस आहे. म्हणजे वरून मला म्हटलं की खरंच सुंदर बनवले, त्यांनी पण चांगली कमेंट केली. म्हणजे पप्पांना पण आवडले, राणीलासुद्धा आवडले. म्हणजे पहिल्यांदा असं बनवलं होते छान आणि आवडले मेन म्हणजे. म्हटलं चला आपल्याला एक पदार्थ चांगल्यापैकी जमतो हे महत्त्वाचं. त्याच्यानंतर सगळे पदार्थ म्हणजे जास्त काही बनवले नाही. नॉर्मल आपला चिवडा, शंकरपाळे, शेव आणि करंज्या एवढ्याच चार पदार्थ बनवले. राहिला प्रश्न अनारसे किंवा चकली वगैरे, हे ह्या गोष्टी बाहेरूनच आणतो. आणि नॉर्मली गावाकडे गेल्यानंतर वहिनी वगैरे आम्हाला बऱ्यापैकी बनवून देतात, म्हणजे जेव्हा फराळ देतात तेव्हा. तर चकली वगैरे ह्या गोष्टी तर आता चितळेमधून वगैरेच आणायला लागेल. सो चलो व्लॉग इथे एंड करते. फायनली सगळं फराळाचं छानपैकी झालं, सगळं आवरलं आणि समहाऊ ना अशी एकदम पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वाईब्स येते आहे, कारण दिवाळी हा असा सण आहे आपल्या सगळ्यांसाठी खूप सुंदर सण आहे आणि आपण सगळे ते खूप आनंदाने करतो. तसं ॲडव्हान्समध्ये सगळ्यांनाच दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. I hope तुमचं पण फराळ वगैरे सगळं असं काही छान छान झालं असेल आणि तुमचे छान छोटे छोटे बाळांनी तुम्हाला मध्ये मध्ये केलं असेल, जसं मला आवेशने तुम्ही बघितलं मध्ये मध्ये केलेलं आहे. तर चलो व्लॉग इथे एंड करते, भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हो, राणीचा कुर्ता, आमचा फराळ कसं झालं, म्हणजे दिसायला कसं दिसतंय वगैरे नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.